जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आता देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा Modi विराजमान होणार आहेत आणि हा शपथविधी सोहळा लवकरच पार पडणार आहे. तर यावेळेस Modi सरकार नसेल तर ते NDA सरकार असेल आणि Modi हे BJPचे पंतप्रधान नाही तर NDAचे पंतप्रधान असतील. पहिल्यांदा जरी तिसरी टर्म असेल तरीही Modi NDAचे पंतप्रधान पहिल्यांदाच असतील. तुम्ही म्हणाल यात काय नवीन, तुम्ही काय सांगताय, पण ते तसंच आहे. हे जरा जाणीवपूर्वक ऐका आणि विश्लेषण समजून घ्या. आत्तापर्यंत 2014पासून, 2014ला नरेंद्र Modi पंतप्रधान झाले, त्यावेळेस त्यांना पूर्ण बहुमत होतं, ते 282पर्यंत होते, बाकी गठबंधनच्या काही जागा होत्या. त्यानंतर 2019 साली त्यांना पूर्ण बहुमताच्या पलीकडं 303 जागा मिळाल्या व त्यांच्या मित्रपक्षांना काही जागा मिळून ते 350 पार झाले. पण यावेळेस नरेंद्र मोदीची भारतीय जनता पार्टी फक्त 240 पर्यंत पोहोचली आणि आता 292 जो आकडा आहे तो त्यांच्या गठबंधनचा आहे, म्हणजे NDAचा आहे. आता त्यातले प्रोटोकॉल समजून घ्या. कुठल्याही पक्षाचा एक प्रोटोकॉल असतो, प्रत्येक सत्ताधारी असो अथवा विरोधी असो. यामध्ये कसं असतं, निवडणूक झाल्यानंतर संसदीय मंडळाची पहिल्यांदा बैठक घेतली जाते. त्यानंतर आपल्या घटक पक्षा संसदीय पक्षाची बैठक घेतल्यावर त्यात नेता निवडला जातो आणि त्यानंतर गठबंधन जे आपले मित्रपक्ष आहेत त्यांना बोलावून त्यांची मिटिंग घेतली जाते व त्यातून सरकार स्थापन केले जाते. हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे, आत्तापर्यंत झालेल्या प्रत्येक पक्षाच्या घटना आहेत. पण यावेळेस मात्र नरेंद्र Modi यांनी वेगळा चमत्कार केला आहे. निवडणुका पार पडल्या आणि मोदींना 240 पर्यंतच सीटा घेऊन येता आलं. त्यावेळेस त्यांनी आणि अमित शहानी प्रथमतः NDAच्या गठबंधनच्या मित्रपक्षासोबत पहिली मिटिंग घेतली.
त्यांना आपलेसं केलं, त्यांना विचारात घेतलं आणि नंतर मूळ भारतीय जनता पक्षाच्या संसदीय पक्षाची बैठक झाली. हे का झालं? कारण नरेंद्र मोदींना एक मनामध्ये खदखद, एक भीती तयार झाली होती की जर आपण अगोदर स्वपक्षाचीच जर संसदीय मिटिंग घेतली तर त्यातून नितीन गडकरी, राजनाथ सिंह यांच्याविषयीचा आवाज उठू शकतो, तर त्यावेळी नेता म्हणून आपली निवड होणार नाही. त्यामुळं या गुजराती जोडीनं सुरुवातीलाच नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, चिराग पासवान, जीतनराम मांझी या प्रमुख मित्रपक्षाला आपलेशी करून आपणच कसे पंतप्रधान पदाचे दावेदार आहोत व पार्टी कशी आपल्या हातात आहे हे सिद्ध केलं आणि त्यानंतर संसदीय पक्षाची बैठक केली आणि आपण स्वतःच पंतप्रधान पदाची शपथ घेणार हे त्यांच्या तोंडून वदवून घेतलं. ठराव राजनाथ सिंहांना मांडायला लावला, त्याला अनुमोदन नितीन गडकरीला द्यायला लावलं. हे काही सगळं सहजासहजी झालं नाही. तर मित्र हो, आत्तापर्यंत तुम्ही 10 वर्षातली Modi साहेबांची भाषणं काढून पहा. प्रत्येक भाषणामध्ये त्यांनी Modi सरकार, Modi सरकार ह्याच गोष्टी देशात, विदेशात, राज्यात आणि प्रत्येक सभेत वापरल्या. पण यावेळेस पहिल्यांदाच त्यांनी Modi सरकार किंवा भारतीय जनता पार्टी सरकार हे शब्द सोडून दिले आणि ते आता NDA सरकार हे शब्द वापरायला सुरुवात केली. पहा किती बदल झाला. कारण आता हे कोबड्यावरचं सरकार स्थापन करायचे. यापूर्वीही अटल बिहारी वाजपेयी यांनी केलं होतं, पण अटलजीचा दमदारपणा वेगळा होता आणि नरेंद्र मोदींचा हुकुमशाहीपणा वेगळा आहे. आता त्यात दुसरी गोष्ट, ज्यावेळेस अयोध्येतून भारतीय जनता पार्टी हरली तेव्हापासून बारकाईनं पाठीमागं जा, पाठीमागचे video पहा किंवा मीडियावरील बातम्या पहा, तुम्हाला नरेंद्र मोदीनं निवडणुका झाल्या तेव्हापासून एकदाही राम मंदिराचं नाव घेतलेलं नाही किंवा रामाचं नाव काढलेलं नाही. आता त्यांच्या तोंडचा राम हरवलाय आणि तोंडामध्ये जगन्नाथाचं नाव समोर यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्र हो, पहा बदल कसा असतो. आता हे पंतप्रधान हे Modi सरकार राहिलं नाही किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार राहिलं नाही, तर हे NDA गठबंधन किंवा NDAचं सरकार म्हणून Modi पुढे येत आहेत. तेव्हा मोदींनी केलेल्या ध्यानधारणा, मोदींनी केलेले धर्मांध प्रचार आणि मोदींनी जी धर्माच्या नावावर मागितलेली मते याचा या काळात त्यांना प्रत्यय येणार आहे. तर आता तुम्हीच सांगा, हा प्रोटोकॉल बरोबर आहे का? तुम्ही आत्तापर्यंत कालच्या निवडणुकीच्या भाषणात सुद्धा Modi की गॅरंटी, Modi की गॅरंटी म्हणत होते. तुम्ही आज कुठलाही निर्णय Modi सरकारचा निर्णय म्हणून किंवा कुठलीही जाहिरात जी गावखेड्यामध्ये